नमस्कार, Arti'sSpecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुमचा लहान मोठा बिझनेस असेल, घरगुती व्यवसाय असेल तर तुम्हाला प्रत्येक वेळेला सुरतला जाण्याची गरज नाही. तुमचा जर घरूनच बिझनेस असेल किंवा तुमचे मोठे दालन असेल किड्स वेअरचे तर आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. पुण्यातल्या पुण्यात कमी खर्चात जवळच्या जवळ आणि कमी ट्रान्सपोर्टचा खर्च लागणारा असा व्यवसाय करण्याचा तुमचा विचार असेल तर पुना टेक्सटाईल मिलला भेट द्या. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्या ओळखीच्या लोकांना नक्की शेअर करायला विसरू नका. आहे शून्य वयोगटापासून म्हणजे बॉर्न बेबी पासून चार ते पाच वर्ष वयोगटापर्यंतच्या मुलांचा. तर आपल्यासोबत दादा आहे. दादा, तुम्ही या सेक्शनला असता तर आपल्याला माहिती देणार आहे.
हो,
तर तुम्ही इथून होलसेल खरेदी करू शकता. ती बंडी आलेली आहे तर ती बघूया.
बंडीमध्ये बघा, पंचेचाळीस रुपयापासून रेंज आहे, साठ रुपयापर्यंत रेंज येईल याच्यामध्ये बंडीमध्ये.
बंडी आहे. ओके, जसे जशी क्वालिटी बदलेल तसं सूत बदलत जाईल.
हां, हे बॉर्न बेबी आयटम येतील. त्याच्यामध्ये पस्तीस रुपयापासून रेंज चालू होते, ते एकशे वीस रुपयापर्यंत भेटेल याच्यामध्ये.
ओके, याच्यामध्ये बॉटम पण आहे का?
हां,
याला त्यांनी बॉटम पण दिलेला आहे.
स्लीवलेस आता उन्हाळ्यामध्ये चालतात बघ.
ओके, याला बॉटम आहे, प्रत्येकाला बॉटम येणार.
हां, प्रत्येकाला बॉटम येईल खालती.
याची काय प्राइस आहे?
याची पन्नास रुपये,
पन्नास रुपये. शेजारी आहे येलो जो बाईचा दाखवलाय तो ऐंशी रुपये.
तो ऐंशी रुपये. हां, हा एकशे दहा रुपये फुल.
हा एकशे दहा रुपये. याला पॅन्ट फुल आहे का?
हां, फुल पॅन्ट येईल, फुल sleeve.
full pant, full shirt. हे बघा किती गोड दिसते बघा. आणि प्रत्येकामध्ये किती पीस येतात का आपण जे पाहिले?
एक टॉवेल, सहा सहा पीस, सहा कलर मिक्स येतील त्याच्यामध्ये.
सहा सहा पीस आहेत. आणि आपल्याला यामध्ये कलर्स वेगवेगळे येणार आहेत. हे बघा भरपूर सुंदर सुंदर जे लहान मुलांना.
हे टॉवेल येतील छोट्या मुलांचे.
ओके, यामध्ये बाळाला आपण गुंडाळून घेतो.
ब्याण्णव रुपयापासून एकशे दहा रुपयापर्यंत रेंज आहे याच्यामध्ये.
यामध्ये जशी हे व्हरायटी बदलेल तशी रेट बदलत जाणार आहेत.
हां,
आता आपण हा बघतो, हा कितीचा आहे?
हा ब्याण्णव रुपयाचा आहे.
ब्याण्णव रुपयाचा. यामध्ये किती बॉक्स मध्ये पीस असतात?
त्याचं दहा पीस.
दहा पीस असतात. ओके, आता आपण थोडी मोठी साईज कव्हर करतोय,
हे मोठी साईज एक वर्ष, एक ते दीड वर्षापर्यंत येईल.
एक ते दीड वर्ष वयोगट.
हां, त्याच्यामध्ये फुल पॅन्ट येईल.
ओके, याला फुल पॅन्ट आणि फुल शर्ट.
हां, त्याच्यामध्ये शंभर रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत रेंज आहे याच्यामध्ये.
आता बघतोय ती काय रेंज आहे?
हे आहे एकशे चाळीस रुपयाचा
एकशे चाळीस रुपयाची रेंज आहे.
आहे.
याचं सूत खूप सुंदर आहे. तुम्ही याचा काय रेट आहे डंगरीचा?
याच्यामध्ये दोनशे रुपयापासून एक तीनशे रुपयापर्यंत रेंज आहे.
यामध्ये दोनशे पासून तीनशे पर्यंत रेंज आहे.
हां, दोनशे ते तीनशे.
ओके, या हे जे आहे बघा, हे जीन्सचं कापड आहे आणि याला अस्तर दिलेलं आहे बघा, तुम्हाला दाखवायचं.
त्यामध्ये पॅटर्न येतील असे वेगवेगळे, भरपूर पॅटर्न येतात याच्यामध्ये.
हा त्याच्यातलाच आहे डंगरी मधला. याची काय रेंज असणार आहे?
दोनशे तीस.
हा दोनशे तीसचा आहे.
हां,
सूत एकदम सुरेख आहे याचं सुद्धा
पॅन्ट शर्टमध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला एकशे पासष्ट रुपयापासून येईल.
पॅन्ट शर्ट मध्ये. ओके, एकशे पासष्ट पासून.
हां, एकशे पासष्ट पासून तीनशे चारशे रुपयापर्यंत रेंज आहे.
ओके, टू पीस मध्ये येतं ना हे?
हां, खाली पॅन्ट येईल फुल.
ओके, क्यूट आहे एकदम. पॅन्टचं कापड पण जीन्स सारखंच आहे, सुंदर आहे, मऊ आहे. आणि हे कापड शर्टचं सुद्धा व्यवस्थित आहे, स्टिचिंग वगैरे परफेक्ट आहे. यानंतर आपण हे बघूया, स्ट्रेचेबल आहे.
हे लायक्रामध्ये आता नवीन चालते मग. हां, स्ट्रेचेबल.
ओके ओके, आणि याला जीन्सची पॅन्ट दिली आहे का आपल्याला?
याला जीन्स आहे.
यामध्ये कलर पण खूप सुरेख सुरेख दिले ते बघ आतमध्ये बॉक्समध्ये हा गुलाबी रंग दिलेला आहे किंवा पिस्ता कलर आहे. आता आपण हा बघतोय, हा ब्ल्यू शेड मध्ये थोडासा आहे. अं, काय रेंज म्हणाला याची?
त्याच्यामध्ये एकशे पासष्ट रुपयापासून रेंज चालू होईल.
आता बघतोय ती काय रेंज आहे?
हा दोनशे पन्नास रुपयाचा आहे.
दोनशे पन्नासचा आहे.
हा
ओके, एकदम सुरेख आहे बघा. हं. आता थोडस हे ओके, सुंदर.
इंडो वेस्टर्नमध्ये.
याला माळ वगैरे दिली गिफ्ट त्यांनी.
हा
ब्रोच आहे त्याला कडेला इथे. अ, काय रेंज आहे याची?
याचे तीनशे रुपये.
तीनशे रुपये. ओके. आणि साईज मला विचारायचं होतं, साईज वाढेल तसे रेट बदलत जाणार का?
साईज हा रेट वाढतील ना, साईज सेम राहणार, सेम पॅटर्न भेटेल छोट्या मोठ्या साईजमध्ये.
रेट वाढतील. सूत वगैरे असंच राहणार? ओके,
साईज वाईज वीस वीस तीस तीस रुपयाचा डिफरन्स येते.
डिफरन्स राहील.
हा
ओके. आणि याला छान धोती दिलेली आहे बघा, ती पण शिवलेली धोती आहे, त्यामुळे का पॅन्टचं पॅटर्न आहे.
दोन हा हे पॅन्टचा आहे, तो धोतीमध्ये आला.
हे पूर्ण अ, तीन पीस वेगवेगळे आहेत का का स्टिच केलेले आहेत?
हे वेगवेगळे जॅकेट वेगळे आहे.
वेगवेगळे. ओके ओके. हा, याचे काय रेंज असणार आहे?
त्याचे तीनशे वीस रुपये.
तीनशे वीस रुपये. याला पण छान पॅन्टू दिलेला आहे सुरेख एकदम. आणि यामध्ये पण तीन कलर आहेत.
असे पोस्टर पीस येतील,
हा बघा धोती पॅटर्न आहे, हा दाखवा ना मला.
धोती प्लस पॅन्ट दोन्ही पण आहे याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे एकातच दोन गोष्टी मिळणार आहेत. याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
पॅन्ट प्लस धोती.
धोती किती सुंदर दिसतोय बघा डोळ्याला दिसतानाच, आणि सिम्पल सोबर लुक देणार आहे. काय रेंज असणार आहे याची?
हा चारशे रुपयाचा आहे.
चारशे रुपये. साईज वाढेल तसे रेट बदलतील. याला धोतीला सुद्धा व्यवस्थित छान आहे बघा. पॅन्ट पण आहे, म्हणजे मुलांना ज्याच्यात कम्फर्टेबल वाटेल ते वेअर करू शकता किंवा एकाच टॉपवर तुम्ही दोन ड्रेस चेंज करू शकता, असा पॅटर्न आहे. यामध्ये साईजेस चार पाच वर्ष वयोगटापर्यंत आहे.
हा पूर्ण साईज भेटून जाईल याच्यात.
ओके, यामध्ये पण आहे. अशा सर्व व्हरायटी आज आपण ह्या सेक्शनच्या कव्हर केलेल्या आहेत. आता आपण जो पॅटर्न पाहिलाय त्यामधली सगळ्यात मोठी साईज दाखवत आहे बघा.
सर्वात मोठी साईज आहे.
तर ही चार ते पाच वयोगटातील मुलांसाठी उपयोगी पडेल. याला दोन्ही असतील ना, पॅन्ट आणि हे?
पॅन्ट येईल खालती याला.
ओके. आता ही रेंज काय पर्यंत जाणार आहे? काय रेंज आहे?
त्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज होते बघा साडेतीनशे ते पाचशे पर्यंत
ओके, म्हणजे साडेतीनशे पासून सुरुवात आहे.
स्टार्टिंग. हा
आता पाहतोय ही कितीची आहे?
हा चारशे वीसचा आहे,
चारशे वीसचा आहे. कमी काय स्टार्टिंग आहे आपल्या इथे?
साठ रुपये.
साठ रुपये. यामध्ये काय काय असणार आहे?
मध्ये पूर्ण ड्रेस येईल आणि हे फुल खेळणी येतील.
खेळणी येतील.
हा हे नॅकपिन पण आहे ना.
आणि मला वाटतं खाली अ, नाही, अ, हे पण आहे ना? अच्छा, बाळाला गुंडाळण्यासाठी टॉवेल म्हणतो किंवा बाळोतो म्हणतो, तसं बाळोतो सुद्धा आहे त्यामध्ये.
हा हो, हे सत्तर रुपये, हे पंच्याहत्तर रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये.
तर सत्तर रुपयाचं आहे. ओके, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये. तर
हे बॉईज काउंटर आहे.
ओके, अच्छा, Single box पॅकिंग.
इथे बॉक्स पॅकिंग आयटम येतील, single box packing. हां ह्याच्या अगोदर हा जर पीस तुम्ही चॉईस केला तर सिंगल कलर येईल, याचा साईज मिक्स येतील.
याचं आपल्याला घेताना कसं घ्यावं लागेल? ओके,
तीन वर्षापासून आठ वर्षापर्यंत साईज मिक्स येणार याच्यामध्ये, कलर सिंगल राहील
अच्छा. आणि साईज वाढेल तसे रेट वाढणार का अख्ख्या बॉक्स सेमच राहणार?
नाही, रेट रेट सेमच राहील.
ओके. तर आता आपण कमी रेंज पासून स्टार्ट करू, म्हणजे आपल्याला सांगायला पण फॅमिलीला आपल्या सोपं जाईल.
त्याच्यामध्ये पॅ त्याच्यामध्ये तीनशे पंचावन्न पासून रेंज चालू होते.
ओके.
याला जीन्स आहे ना खाली, टू पीस आहे.
हा पूर्ण ड्रेस आहे,
हे बघा, हा टू पीस आहे.
विथ बॉक्स पॅकिंग आहे,
ओके. आणि याचं सूत अगदी कॉटन आहे बघा, सुंदर आहे.
कॉटनमध्ये, लायनिंगमध्ये.
हा लाइनिंग मधला आहे. याला सुद्धा त्यांनी जीन्स दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला कलर हवे असतील तर अजून कलर आहेत अवेलेबल, पण आपण एक एक पीस काढलेला आहे, कारण की हे सगळं काही कव्हर करणं काही शक्य नाही. आपलं हे पूर्ण होलसेल शॉप आहे. आता हा किती म्हणाला तुम्ही?
तीनशे ऐंशी रुपये,
हा कितीचा आहे म्हणाला?
चारशे वीस,
चारशे वीसचा. याला बॉटम पण दिलेली आहे जीन्स मध्ये. हा पुढं
चारशे पंचेचाळीस.
चारशे पंचेचाळीस. याला बॉटम ओके अरमानी.
याला लायक्रा लायक्रा पॅन्ट येईल, याला अरमानी पॅन्ट,
याला स्ट्रेचेबल असते ना ही थोडी अरमानी.
हा स्ट्रेचेबल आहे.
ओके ओके, हा पण स्ट्रेचेबल आहे.
हे लायक्रा शर्ट आहे,
रेंज काय?
याची रेंज आहे सहाशे पंच्याऐंशी.
याला जे बॉटम दिलेला आहे हा पण लाईक लायक्रा मधलाच हो ना, सुंदर आहे हा पण.
हा तो अरमानी
दाखवते याला बघा, अशी नॉट वगैरे दिलेली, फॅन्सी आयटम आहे एकदम. आता तुम्हाला लग्न सराईसाठी जर स्टॉक करायचा असेल माल तर आपल्या इथं व्हरायटी भरपूर आलेली आहे. यानंतर आपण पुढे जाऊया.
Jacket item,
Jacket item. Okay, किती पीस आहे हा? असा असणार आहे, थ्री पीसचा असणार आहे.
three piece आहे, टी शर्ट येईल आतमध्ये. हा
टी शर्ट येईल आतमध्ये असा, वर कोट येईल आणि खाली पॅन्ट येईल. तर अशा पद्धतीने ते सूत असणार आहे. होजेरी पॅटर्नचं सूत आहे, अस्तरची सोय आहे. काय रेंज स्टार्टिंग आहे आपली यामध्ये थ्री पीस मध्ये?
याच्यामध्ये पाचशे रुपयापासून स्टार्टिंग येईल.
आता बघतोय ती कितीची आहे?
हा सहाशे पासष्टचा आहे.
हा सहाशे पासष्टचा आहे. पुढचा पीस बघूया, कुर्तीमध्ये आपण बघूया.
हे कुर्ता येईल,
ओके, छान आहे. याला बॉटम पण आहे का? टू पीस आहे हा.
बॉटम बॉटम आहे ना,
ओके, सूत आणि क्वालिटी म्हणताल तर एकदम बेस्ट क्वालिटी आहे. हे बघा, याला इकडे शाई नाही या सुताला पण.
बॉटम
आणि हे सुद्धा अगदी लाईट वेट आहे.
सिल्कमध्ये येतो.
उन्हाळ्यासाठी म्हणत असाल तर एकदम बेस्ट आयटम आहे. काय रेंज आहे याची?
चारशे पंचावन्न.
चारशे पंचावन्न.
याच्यामध्ये साईज एक ते दहा वर्षापर्यंत साईज येईल.
ओके, हा
सिंगल कलर, पूर्ण साईज सेटअप घ्यावा लागेल.
ओके.
हां
अजून कलर दुसरे हवे असतील तर मिळून जातील.
कलर भेटतील, कलर भेटतील, पण तुम set to set घ्यावं लागेल.
अच्छा, फक्त अख्खा set to set घ्यावा लागेल. अच्छा,
जॅकेटमध्ये येईल. हां
जॅकेटमध्ये सुद्धा आहे. आणि तुम्हाला काही एन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर जो फोन नंबर दिलेला आहे तो फ्लॅश होते वरच्या बाजूला, त्या फोन नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
हे सहाशे पंचावन्न.
सहाशे पंचावन्न कोट सारखा आहे.
त्याच्यामध्ये एक ते दहा साईज आहे.
एक ते दहा साईज आहे. एकच कलर घ्यावा लागेल. आणि याला पॅन्ट दिले, बेल्ट पण दिलेला आहे याला. काय रेंज असणार आहे ही?
हे पाचशे पंचावन्न रुपये,
पाचशे पंचावन्न रुपये. यामध्ये हा पण एक पॅटर्न मला खूप आवडला, सुंदर, सहाशे पंचावन्न.
त्यातलाच पॅटर्न आहे, सहाशे पंचावन्न.
याला पॅन्टचा पॅटर्न थोडा हटके आहे, खूप सुंदर दिसतोय हा पण कॉन्ट्रास्ट मध्ये. यामध्ये अजून कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे. फक्त एकाच कलर शेड मध्ये तुम्हाला सर्व साईज घ्यावे लागणार आहे, एवढीच याची डिमांड आहे. कारण की आपला हा होलसेल व्हिडिओ आहे, बिझनेस करणाऱ्यांसाठी हा अगदी सुलभ व्हिडिओ होणार आहे. सगळ्यांना आवडते असे व्हरायटी कव्हर करत आहोत.
सोळा वर्षापर्यंत शर्ट येतील, फक्त शर्ट.
ओ-
ए तीन चार पाच वर्षाची एक साईज येते, सेटअप येईल.
ओके. हा.
पुन्हा पाच सहा सात वर्षाचा एक सेटअप, असे साईज सेटअप येतात. एका बॉक्समध्ये तीन साईज मिक्स येतात त्याच्यामध्ये.
ओके. आणि आता आपण हे बघतोय यामध्ये कसं
या- याच्यामध्ये पण तीन साईज मिक्स आहेत.
मिक्स आहे अख्ख्या बॅग मध्ये त्या.
हो, तीन साईज येतात.
तर अच्छा, मग अख्ख्या बॅगचं आपल्याला एकच रेट राहणार आहे.
हा, हे हा, एकच रेट राहणार. एकशे दहा रुपयाला एक पीस आहे. त्याच्यामध्ये तीन साईज येतात.
ओके, तीन साईज आहेत.
हा, एक दोन म्हणजे म्हणजे तीन चार पाच वर्ष पण साईज येईल याच्यात.
साईज येणार आहे.
हा,
यामध्ये कलरची पण तुम्हाला चॉईस ठेवलेली आहे. कलर्स भरपूर आहेत यामध्ये.
त्यातलीच मोठी साईज आहे,
अच्छा, रेंज काय असणार आहे ती?
त्याची दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये. यामध्ये एका बॉक्समध्ये तीन साईज आहेत आणि कलर पण वेगवेगळे आहेत.
तीन साईज आहे.
सूत बघू एक मिनिट, मी तुम्हाला सांगते. हे स्ट्रेचेबल सूत आहे का? नाही नाही, हे होजेरी सारखं सूत आहे, कॉटन बेस आहे, सुंदर आहे आणि टिकाऊ असा माल आहे आपला.
नाही,
तुम्हाला कंप्लेंट बिलकुल येणार नाहीये क्लायंटची.
त्यातलेच पॅटर्न येतील.
हा क्रश मधून आहे बघा, थोडंसं सूत हे क्रश सारखं. रेंज काय?
एकशे साठ रुपये,
एकशे साठ रुपयाचा हा शर्ट आहे. यामध्ये पण आपल्याकडे बघा सगळे कलर आहेत, दोन तीन कलर आहेत यामध्ये.
हे एकशे तीस रुपये,
हा एकशे तीसचा आहे, याचं पण सूत छान आहे. यामध्ये पण तीन शेड आहेत.
दोनशे रुपये.
हा दोनशे रुपयाचा. यामध्ये पण आपल्याला असे तीन शेड आहेत.
म्हणजे भारीमध्ये पण भेटेल असं चारशे रुपये.
ओके, चारशे रुपये. हा चारशेचा आहे का?
हम्म.
ओके, म्हणजे आपल्याला जरा हाय रेंज ठेवायची असेल तर ती सुद्धा अवेलेबल आहे.
पाचशे रुपये पण रेंज भेटेल याच्यामध्ये.
ओके, याचं आता हा पूर्ण जीन्सचा सेक्शन आहे. भरपूर माल आहे बघा, तुम्हाला हवा तेवढ्या क्वांटिटीमध्ये इथं सर्व कपड्यांची जे व्हरायटी आहे ती उपलब्ध राहणार आहे.
तीस याच्यात वीस ते तीस साईज आहे, पूर्ण सेटअप घ्यावं लागेल. तीन कलर भेटेल याच्यात, ब्लॅक, ब्ल्यू, ग्रे.
आपल्याला जो एक कलर चॉईस केला ते सर्व सायझेस एका बॉक्समध्ये येतील, त्या सगळ्या घ्याव्या लागतील.
हा पूर्ण घ्यावं लागेल.
अच्छा, पीनट अरमानी.
मनी पीनट पॉपकॉर्न दोन्ही पण भेटेल याच्यामध्ये.
ओके, ठीक आहे. अच्छा, जीन्समध्ये
हे जीन्समध्ये एकशे पंच्याहत्तर रुपये.
एकशे पंच्याहत्तर रुपये.
हा साईज वीस ते तीस साईज आहे.
ओके.
त्याच्यामध्ये बत्तीस चाळीस पण भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा,
त्यातले पॅटर्न आहेत असे,
प्रत्येकामध्ये कलर आपल्याला हवे ते अवेलेबल आहेत. मी एक एक कलर काढलेला आहे.
प्रत्येकात तीन तीन कलर येतील.
हा किती म्हणाला?
एकशे नव्वदचा आहे.
एकशे नव्वदचा आहे. ओके, आणि हा
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. याचा तीनशे पाच रुपये.
हे तीनशे दहा
ओके, याला बेल्ट दिलेले आहेत प्रत्येक पॅन्टला.
बिल दिलेले.
तीनशे दहा. स्ट्रेचेबल असणार का या पॅन्ट?
नॉर्मल स्ट्रेच येते याला.
ओके. हा, ही कितीला म्हणाले ब्लॅक कलरची?
हे चारशे चाळीस, तीनशे नव्वद.
चारशे चाळीस. आणि ही तीनशे नव्वद.
मोठी साईज भेटेल तुम्हाला बत्तीस ते चाळीस.
मोठ
हे वीस ते तीसचे सॅम्पल आहे. बत्तीस बत्तीस
ओके, बस बत्तीस ते चाळीस. त्याची रेंज वेगळी असेल ना?
रेंज वेगळी आहे.
ओके, तर आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, सर्व सायझेस अवेलेबल आहेत. आता या सेक्शनला आपण आलो आहोत, मुलींचं सेक्शन आता चालू करत आहोत. मुलींच्या सेक्शनचं काय रे कसं असणार आहे, इथं काय वयोगटातली मुलींचं आहे?
इथे एक वर्षापासून ते बारा तेरा वर्षापर्यंत येईल.
अच्छा, आणि फॅन्सी पॅटर्न आहेत का सगळे हे?
हो, शंभर रुपये.
अच्छा, शंभर रुपये.
हम्म.
वा, एकशे वीस रुपये. एका बॉक्समध्ये किती कलर काय सहा कलर?
सहा पीस, कलर तीन कलर मिक्स येतात त्याच्यात.
ओके.
एका कलरचे दोन पीस येतील.
अच्छा,
हम्म.
दोनशे सत्तर रुपये.
दोनशे सत्तर रुपये.
हा,
सुंदर आहे पॅटर्न. वेस्टर्न मध्ये काय रेंज आहे याची? तीनशे पंचेचाळीस.
साईज मोठी साईज आहे, वीस ते तीस साईज आहे. त्या अगोदर दाखवलेली सोळा अठरा साईज होती.
ओके ओके हां ओके.
लेगिन्स आहे
याची रेंज काय आहे?
चारशे पंचेचाळीस.
थ्री पीस आहे ना, जॅकेट, फ्रॉक आणि लेगिन्स दिलेली.
हा थ्री पीस. हा ठीक आहे,
गोड आहे हा एकदम. काय रेंज आहे याची?
चारशे रुपये.
चारशे रुपयाचा आहे. सुंदर. यामध्ये सायझेस काय काय अवेलेबल आहेत?
तीन ते आठ, आठ ते बारा.
तीन ते आठ, आठ ते बारा.
हा
साईज ही मोठी साईज आहे दादा.
हा
काय रेंज असणार याची? हा टू पीस आहे, याला लेगिन्स दिलेली आहे त्यांनी कॉन्ट्रास्ट मध्ये.
चारशे तीस रुपये.
सुंदर. चारशे चारशे तीस रुपये.
चारशे तीस,
काय रेंज आहे?
चारशे पं चारशे पंच्याहत्तर.
चारशे पंच्याहत्तर. सुंदर. याला पण लेगिन्स दिलेली आहे त्यांनी.
हा
याला लूज पॅकिंग म्हणतो.
हा
आणि ते मागं आहे ते
यातलेच पॅटर्न आहेत ना.
ओके, हे फॅन्सी पॅटर्न आहे का?
हा
हा बघा, पार्टी वेअर पीस आहे, लहान मुलांचा आहे. काय रेंज आहे हा?
चारशे पंचावन्न.
चारशे पंचावन्न. याच्यावर छान पॉपकॉर्न आणि फुगा वगैरे आहे बघा, सुंदर. आणि हा जो आता आपण काढलाय हा पाचशे पंचवीस.
हा पाचशे पंचवीस.
याच्यामध्ये सायझेस काय काय अवेलेबल राहतील?
तीन ते आठ वर्षापर्यंत साईज आहे याच्यात.
ओके, छान आहे हा पण पॅटर्न.
पूर्ण साईजचा एकच रेट राहील.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे. या सेक्शनला आलेलो आहोत. यामध्ये थोडंसं हाय रेंजची व्हरायटी असणार आहे.
सेटअप येईल, सिंगल कलर येईल, सहा पीस येतील, साईज मिक्स येतील याच्यामध्ये.
ओके, हां, अच्छा, वन पीस आहे.
हे वन पीस आहे. हा वन वन पीसची पाचशे पस्तीस रुपये.
याची रेंज काय आहे? पाचशे आहे त्याचा. आणि हा टॉप आहे, छान आहे हा पॅटर्न. हा काय रेंजचा असणार आहे?
हे सातशे रुपयाचं आहे.
सातशे. हा वेस्टर्न लुक मध्ये दिसतोय थोडासा.
हां
पॅन्टचा पॅटर्नच वेगळा आहे एकदम. हे बघा, चारशे रुपये.
चारशे रुपये.
हा फ्रॉक पॅटर्न आहे. याला बॉटम पण आहे.
बॉटम येईल खालती याला
आणि हाईटला काय आहे?
तर आता हा बॉटम आहे बघा आणि हा फ्रॉक सारखा टॉप आहे शॉर्ट मध्ये. छान पॅटर्न आहे हा पण. याचा सूत म्हणताल तर एकदम छान आहे आता उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून.
रेवॉन मध्ये.
आणि फॅन्सी पॅटर्न आहे बघा, एकदम सुरेख दिसणार आहे हा. रेंज काय असणार आहे याची?
सहाशे पंच्याण्णव.
सहाशे पंच्याण्णवचा पॅटर्न कव्हर करतोय. सगळे सुंदर फ्रॉक मध्ये. आता याची क्वालिटी मगाशी पाहिले त्याच्यापेक्षाही खूप छान आहे. आणि यामध्ये बघा आतमध्ये भरपूर लेयर्स आहेत.
फ्रिलमध्ये
याची स्टार्टिंग काय आहे?
स्टार्टिंग याच्यामध्ये सातशे रुपयापासून आहे. हा नऊशे पंचेचाळीस आहे.
ओके, आता आपण नऊवार बघणार आहोत मुलींसाठी. लग्न सराईमध्ये हा पॅटर्न पण ठेवावा लागतो सध्या. तर काय रेंज आहे ह्याची?
तीनशे पाच रुपये.
तीनशे पाच रुपये. पूर्ण शिवलेली साडी असणार आहे.
पूर्ण रेडीमेड आहे.
अच्छा, आता एका ह्याच्यामध्ये किती घ्यावे असणार, सायझेस कसे असणार?
सहा पीस येतील याच्यात, वीस ते तीस साईज, तीन ते आठ वर्षापर्यंत साईज आहे.
सहा पीस.
त्याच्या पुढची पण भेटेल तुम्हाला साईज.
अच्छा, ओके. एका ह्याच्यामध्ये तीन ते आठची साईज येतात.
हां सहा पीसची पॅकिंग आहे.
साधारण पॅकिंग कितीचे? पाच सहाचं आहे.
हो
ओके. आणि रेंज कशी आहे प्रत्येकाची, वेगवेगळी आहे का?
याची तीनशे पाच रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे, ते चारशे रुपयापर्यंत येईल.
हा, चारशे पर्यंत आहे.
आता आपण या सेक्शनला आलेलो आहोत. या सेक्शनला आपण काय कव्हर करणार आहोत दादा?
T shirt, किड्सचे टी शर्ट आहे, एक वर्षापासून ते पंधरा वर्षापर्यंत.
T shirt cover करणार आहोत. ओके. अच्छा
लायक्रामध्ये
अच्छा, स्ट्रेचेबल आहे एकदम.
आठशे एक्क्याण्णव रुपयाला बॉक्स आहे हा.
अच्छा, हां.
याच्यामध्ये पाच पीस येतात.
आता बॉक्समध्ये आपण बघतोय
हा एक हजार पंधराला बारा पीस आहेत,
एक हजार पंधराला बारा पीस.
बारा पीस,
अच्छा, त्याच्यामध्ये अशा प्रकारे असणार आहेत. याची क्वालिटी छान आहे आणि अशा प्रकारे बॉक्समध्ये आपल्याला हा माल भरून दिला.
बारा कलर आहेत. हे अठ्ठ्याहत्तर रुपये येईल.
अठ्ठ्याहत्तर रुपयाला.
हा
या बॉक्समध्ये किती सायझेस असणार आहे?
सिंगल साईज येईल, एका साईजचे बारा पीस येतील, बारा कलर मिक्स येतील.
अच्छा
हा सहाशे हां हां सहाशे चौसष्ट रुपयाला बारा पीस येतील याच्यामध्ये,
अच्छा, ओके. लहान मुलांच्या नाईट पॅन्ट. ओके ओके. लहान मुलांच्या लायक्रामध्ये पण आहेत नाईट पॅन्ट.
एकशे पाच रुपये
छान आहे, सुंदर आहे पॅटर्न. एकशे पाच रुपयाला सिंगलचा रेट आहे ना?
सिंगल सिंगलचा रेट आहे हा.
ओके. आणि हा अख्खं पॅकेट घ्यावे लागेल का हे?
आणि त्या अगोदर सहा पीसची पॅकिंग याच्यामध्ये तीन कलर मिक्स येतात, ब्लॅक, ब्ल्यू, ग्रे.
अच्छा अच्छा, ओके. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. जर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये कोणाचं शॉप असेल आणि त्यांना हा व्हिडिओ नक्कीच युजफुल होणार असेल तर एकच करायचं आहे, आपला व्हिडिओ त्यांना शेअर करायचा आहे. आणि आपल्या चॅनलवर अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ येत राहतात. हे व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि हो, तुम्ही जर माझा चॅनल अगोदरच सबस्क्राईब केला असेल तर परत सबस्क्राईब करू नका, फक्त व्हिडिओच्या खालचं लाईक बटन दाबा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.